पांगरमल विषारी दारूकांडाच्या प्रकरणात अटकेत असलेले जाकीर शेख आणि जितू गंभीरसह अन्य दोघांचा जामीन मंजूर. पांगरमल विषारी दारूकांड प्रकरणी अटकेत असलेले जाकीर शेख आणि जितू गंभीर यांच्यासह अन्य दोघांचा जामीन न्यायालयानं मंजूर केलाय, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. नगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या काळामध्ये नगर तालुक्यातील पांगरमल विषारी दारूकांड घडलं होतं. या विषारी दारूकांडामध्ये पंधरा जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान या घटनेप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून जाकीर शेख, जितू गंभीर, भीमराव आव्हाड यांच्यासह अन्य आरोपींना अटक केली होती. गेल्या आठ वर्षापासून अटकेत असलेल्या आरोपींपैकी जाकीर शेख आणि जितू गंभीर यांचा जामीन न्यायालयानं फेटाळला होता. दरम्यान जाकीर शेख आणि जितू गंभीर यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती. तर गेल्या अनेक वर्षांपासून न्यायालयात या खटल्याची सुनावणी सुरू होती. दरम्यान आज या खटल्याचा युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयानं जाकीर शेख आणि जितू गंभीर यांना जामीन मंजूर केलाय. Bureau report, news today twenty four.